नौपाडा यांच्याकडून मेहरबान आणि भुंगाडॉनची सुंदर अशी गाडी पळली विठ्ठल नानांनी, त्याबद्दल नानांना समायोजनकर्त्यांना या ठिकाणी 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये एक गाडी बाद झाली आणि तिकडं 3 गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. 4 नंबरवरती मेडतकर आहेत, तिकडं 6 नंबरवरती पंढरपूरकर आहेत आणि 7 नंबरवरती कोराळे बुद्रुककर आहेत. लढत चालू आहे 6 आणि 7 मध्ये. गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खुमणे कोराळे खुर्द या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गाडी क्रमांक 24 लावून घ्या. 1 वरती मोरया प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, 2 वरती बिरोबर प्रसन्न नकऱ्या राया ग्रुप पंढरपूर एक्सप्रेस छोटा लक्षा नांदोरे पंढरपूर, 3 वरती कनेर सिद्ध प्रसन्न गवल्याची आहे प्रसन्न शिवम संतोष जाधव कनेर, 4 वरती पैलवान प्रेम भैया असोके दहीगाव यांचा माऊली आणि ओंकार, 5 वरती आई तुळजाभवानी प्रसन्न अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर, 6 वरती शाकीर पठाण पप्पू सेठ खांडे भराड बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव तात्या ड्रायव्हर रामोसवाडी, 7 वरती पेठ साहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे आणि 8 वरती सरपंच गणेश.